नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा लर्निंगच्या एका धमाकेदार व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जरी बाहेर पावसाच्या सरी कोसळत असल्या तरीसुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये धूमधडाक्यात गणेशोत्सव चालू आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला गणेशोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तुमच्या जे काही कमेंट्स येतात आणि तुमचे जे काही मेसेजेस येतात त्यावरून मला एक गोष्ट क्लिअर होतं की आपल्यापैकी बरेच जणांना अजून मार्केटचं Direction फाइंड करण्यामध्ये खूप कन्फ्युजन होत आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला अजूनसुद्धा Direction ओळखता येत नसेल तर आपला ट्रेड चुकीचा होईल. मेन म्हणजे ह्याच्यामध्ये काय असतं, ट्रेडिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं Direction ओळखणं आहे. जर का तुम्हाला मार्केटचं Direction करेक्ट ओळखता आलं, न चुकता ओळखता आलं, तर तुम्ही काय कराल, ज्या डायरेक्शनला आहे त्या डायरेक्शनला तुमचा ट्रेड एक्झिक्यूट होईल आणि Direction बरोबर असल्यामुळे तुम्हाला त्या ट्रेडमध्ये सक्सेस मिळेल. मित्रांनो, खूप मी असे 2-3 मला वाटतं व्हिडिओ बनवलेत आपल्या चॅनेलवर की त्यामधून तुम्हाला मार्केटचं Direction ओळखता येऊ शकतो. तरीसुद्धा आज मी त्याच विषयावर व्हिडिओ बनवत आहे, मार्केटचं Direction कसं ओळखतं, पण त्याच्यामध्ये थोडासा एक मी वेगळा कन्सेप्ट ॲड करणार आहे की वेगळ्या पद्धतीने आज आपण मार्केटचं Direction कसं ओळखायचं ते बघणार आहोत. आता वेगळी पद्धत म्हणजे काय, तर CANDLE THEARY या कन्सेप्टचा यूज करून आपण मार्केटचं Direction फाइंड करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आता CANDLE THEARY म्हणजे काय आणि त्या मार्फत आपल्याला मार्केटचं Direction कसं ओळखता येईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपण जाऊया स्क्रीनवर. पण मित्रांनो, तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा आणि आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. आणि ह्या सगळ्याच्या लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून आहे, तिथूनच जाऊन तुम्ही फॉलो आणि जॉईन करा. कारण का बाहेर जर तुम्ही गेलात तर आपले नावाचे खूप असे फेक चॅनेल किंवा इंस्टाग्राम प्रोफाईल बनवलेले आहेत, त्यामुळं इतरत्र कुठून तुम्ही फॉलो नका करू. जर करायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. मित्रांनो, जाऊया स्क्रीनवर आणि बघूया कशा प्रकारे आपल्याला डायरेक्शनमध्ये काही नवीन कन्सेप्ट बघायला मिळतं. जाऊया आपण स्क्रीनवर. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि पहिल्यांदा मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणार आहे की CANDLE THEARY हा प्रकार किंवा CANDLE THEARY हा कन्सेप्ट काय आहे तो. म्हणजे आता हे तुम्ही खूप वेळाला ऐकलं असाल, पण त्या कॅन्डल थेअरीच्या कन्सेप्टचा उपयोग करून आपण मार्केटचं Direction कशा प्रकारे डिसाईड करू शकतो. आता हे जरा दोन्ही जे डायग्राम आहेत ते आपण बाजूला ठेवूया. तुम्हाला एक डायग्राम दाखवतो, म्हणजे कॅन्डलचा कन्सेप्ट दाखवतो. सगळ्यात प्रथम तुम्ही एक कॅन्डलचा बेसिक कन्सेप्ट तुम्ही समजून घ्या व्यवस्थित, अगदी शांतपणे. तुम्हाला जर समजत नसेल तर पुन्हा पुन्हा व्हिडिओ रिपीट करा आणि ते तुम्ही समजून घ्या.
आता ज्यावेळेस एखादी बुलिश कॅन्डल ओपन होत असते, पहिल्यांदा लक्षात घ्या की एखादी बुलिश कॅन्डल जर ओपन होत असते तर ती कशा प्रकारे ओपन होणार? ह्या ठिकाणी सपोज ओपन झाली, ह्या ठिकाणी ओपन झाली, त्याच्यानंतर कॅन्डल कुठे गेली? कॅन्डल एक डाऊन साईडला बेरिश फेक मुवमेंट देतो. त्याच्यानंतर मार्केटचं म्हणजे कॅन्डलचं जे ओरिजिनल Direction असतं तिकडे जातो आणि पुन्हा अर्ध्यावर येऊन कुठेतरी येऊन क्लोज होत असते. म्हणजे बुलिश कॅन्डल कशा प्रकारे क्लोज झाली? पहिली ओपन झाली, एक फेक मुवमेंट दिली बेरिश साईडला, त्याच्यानंतर त्याची ओरिजिनल जी मुवमेंट होती बुलिश त्या साईडला बुलिश मुवमेंट दिली, त्याच्यानंतर क्लोज झाली. मग अशा प्रकारची दुसरी बेरिश कॅन्डल कशी होईल समजून घ्या. ह्या ठिकाणी ओपन होईल, एक फेक मुवमेंट बुलिश साईडला देईल, त्याच्यानंतर कॅन्डलची जी ओरिजिनल मुवमेंट असेल बेरिश साईडला देईल आणि त्याच्यानंतर क्लोज होईल. म्हणजे अशा प्रकारे दोन्ही कॅन्डलचं, म्हणजे दोन्ही म्हणजे कुठल्या, एकतर बुलिश असेल कॅन्डल किंवा बेरिश असेल कॅन्डल. मग कसं होतं ओपन बेरिश बुलिशचे कसे होतं बघा, ओपन लो हाय क्लोज, आणि बेरिशचे कसे होईल ओपन हाय लो आणि क्लोज. अशा प्रकारे मित्रांनो कॅन्डलचं फॉर्मेशन असतं. आता तुम्हाला प्रत्यक्ष हे डायग्राम दाखवतो. ही आहे कुठली कॅन्डल? Bullish candle. ही कॅन्डल कुठे झाली ओपन? ह्या ठिकाणी झाली ओपन. ओके, त्याच्यानंतर इथे ओपन होऊन कॅन्डल एक फेक बेरिश साईडला मुवमेंट देतं, म्हणजे ओपन लो आणि हाय. जो काही मार्केट बुलिश कॅन्डलचा वे असतो तो बुलिश मुवमेंट येतो आणि त्याच्यानंतर मार्केट या ठिकाणी क्लोज होतं. म्हणजे काय झालं, ओपन लो हाय आणि क्लोज, अशा प्रकारे बुलिश कॅन्डलचं फॉर्मेशन होत असतं. आता बघूयात आपण मित्रांनो की बेरिश कॅन्डल कसं फॉर्मेशन होतं. बेरिश कॅन्डल कुठे होतं? ओपन एक अगेन्स्ट साईडला, म्हणजे कुठे बुलिश साईडला फेक मुवमेंट येतं, ओपन हाय आणि ओरिजिनल मुवमेंट कुठली बेरिशची, लो आणि क्लोज. मित्रांनो अशा प्रकारे असतं कॅन्डलचं फॉर्मेशन कुठलंही बघा. मग आता ते कसं आहे, प्रत्येक कॅन्डल जी असते ती कमी जास्त कमी जास्त असतं. सपोज अशी एक कॅन्डल असेल, तिचा अशा प्रकारे काय असतं, वीक असतो. म्हणजे ही जर कॅन्डल रेड असेल तर ती या ठिकाणी ओपन झाली, ह्या ठिकाणी काय केलं, एक फेक मुवमेंट दिली, कुठे, बुलिश साईडला ट्रॅप केलं बायर्सना आणि पुन्हा लोला आली आणि इथे क्लोज झाली. अशा प्रकारे मित्रांनो प्रत्येक कॅन्डलचं फॉर्मेशन होत असतं. म्हणजे थोडक्यात म्हणजे काय, ओपन इथे दिलेलं असतं बघा, हे बघा इथे open high low close, open high low close. कधी आता हे कुठलं असतं, बेरिशचं. आणि त्याच्यानंतर जर का बुलिशचं बघायचं असेल तर काय, ओपन लो हाय क्लोज. अशा प्रकारे मित्रांनो कॅन्डलचं प्रत्येक फॉर्मेशन चालू असतं. आता ह्या कॅन्डलच्या फॉर्मेशनचं, या थेअरीचं आपल्याला Direction फाइंड आउट करण्यासाठी कशा प्रकारे उपयोग करून घेता येईल ते आपण बघूया. पण त्याच्या अगोदर हा कन्सेप्ट जर तुम्हाला कळला नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता किंवा तुम्ही हा रिपीट रिपीट व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच लक्षात येईल. पण हा कन्सेप्ट जो आहे तो कळणं महत्त्वाचं आहे, कारण का जर हा न कळता तुम्ही पुढचा व्हिडिओ बघितला तर तुमचं थोडंसं कन्फ्युजन होण्याची शक्यता आहे. म्हणून हा जो पीस आहे एवढा व्हिडिओचा, या CANDLE THEARY मी समजून सांगितलं, तो तुम्ही रिपीट रिपीट बघा, म्हणजे तुम्हाला ते कन्सेप्ट क्लिअर होईल. ओके, चलो आता काय बघूया आपण की ह्या कन्सेप्टचा, ह्या CANDLE THEARY उपयोग करून आपण मार्केटचं Direction कशा प्रकारे फाइंड आउट करू शकतो, बघूया आपण नेक्स्ट टॉपिक. तर मित्रांनो आता आपण बघणार आहोत की CANDLE THEARY उपयोग करून आपण कशा प्रकारे आपण मार्केटचं Direction डिसाईड करू शकतो किंवा ठरवू शकतो. ओके, ठीक आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की आपण जो सेटअप वापरतो त्या सेटअपमध्ये आपण सुरुवातीला काय करतो, सकाळी ज्यावेळेस आपण चार्टच्या समोर येतो त्यावेळेस सुरुवातीला काय करतो तर प्रिव्हियस डेचा म्हणजे डे कॅन्डलवर आपण काय करतो, डे कॅन्डलचा चार्ट लावतो आणि प्रिव्हियस डेच्या कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करतो. कशा प्रकारे, अशा प्रकारे तुम्हाला दाखवतो समोर की प्रिव्हियस डेच्या कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करतो. सपोज ही आहे प्रिव्हियस डेची कॅन्डल, व्यवस्थित समजून घ्या, अगदी काही घाई नाही. ही आहे प्रिव्हियस डेची कॅन्डल, तिचा काय केला, हाय मी मार्क केला आणि लो मार्क केला. आता ह्या मागे जो कन्सेप्ट आहे किंवा जो लॉजिक आहे तो पहिला समजून घ्या की का आपण असं हाय आणि लो मार्क करतो. ह्याचं कारण असं की मित्रांनो प्रिव्हियस डेच्या हायच्या कॅन्डलच्या हायला आणि प्रिव्हियस डेच्या कॅन्डलच्या लोला प्रचंड अशी लिक्विडिटी जमा झालेली असते. लिक्विडिटी म्हणजे काय, तर लोकांचे स्टॉप लॉस असतात. आता ही आहे प्रिव्हियस डेची बेरिश कॅन्डल सपोज झालेली आहे. एक तुम्हाला फॉर एक्झाम्पल म्हणून बेरिश कॅन्डल पकडा, रेड कॅन्डल झालेली आहे. त्या कॅन्डलच्या हायला लोकांनी सेल केलेलं असतं, म्हणजे त्यांचे स्टॉपलॉस वरती असणार आणि लोला लोकांनी काय केलं असतं, बाय केलं असतं. असं एक कन्सेप्ट आहे मार्केटचं.
आता मार्केट ज्यावेळेस दुसऱ्या दिवसाची कॅन्डल ओपन होते, ती कॅन्डल ज्या ठिकाणी ओपन होते त्याच्यावर डिपेंड असतं की मार्केटचा मूव कुठे असणार. एक म्हणजे तुम्हाला काय करायला पाहिजे, त्यासाठी काय करायला पाहिजे, डेच्या कॅन्डलवर किंवा 4 आवर्सच्या कॅन्डलवर जायचं आणि पूर्ण चार्टचं ॲनालिसिस करायचं. काय ॲनालिसिस करायचं? प्रिव्हियस कॅन्डलने कुठली लिक्विडिटी घेतली आहे का, किंवा त्या चार्टवर कुठला पॅटर्न बनतोय का, डब्ल्यू पॅटर्न बनतोय का, एम पॅटर्न बनतोय का, कुठली लिक्विडिटी घेतोय का, कुठला सपोर्ट आहे का, कुठला रेजिस्टन्स आहे का. अशा प्रकारे आपल्याला 4 आवर्स किंवा 1 डेच्या कॅन्डलच्या चार्टवर आपल्याला हे ॲनालिसिस करायचं आहे. आता ॲनालिसिस केल्यानंतर मला काय तिथे आढळलं, फॉर एक्झाम्पल मी देतोय, मला काय तिथे आढळलं की आजचा दिवस जो आहे किंवा आजच्या दिवसाची कॅन्डल ही बुलिश असणार आहे. ओके, ठीक आहे. आता बुलिश असणार आहे हे मला कळल्यानंतर, ॲनालिसिस केल्यानंतर मी काय करणार की माझी CANDLE THEARY वापरणार. कशा प्रकारे वापरणार CANDLE THEARY दाखवतो तुम्हाला. आता ही कॅन्डल बेरिश झालेली आहे, क्लोज ह्या ठिकाणी क्लोज झालेली आहे. ठीक आहे, इथे काय झालं, ओपन झाली, हायला गेली, त्याच्यानंतर लोला गेली आणि इथे क्लोज झालेली आहे. आता दुसऱ्या दिवसाची जी कॅन्डल गोल्डची, स्पेशली मी गोल्डचं हे सगळं सांगतोय, जी कॅन्डल ह्या ठिकाणी ओपन होईल ती कुठे होईल, ह्या ठिकाणी होईल. ओके, आता ह्या ठिकाणी कॅन्डल ओपन झाल्यानंतर माझं ॲनालिसिस काय आहे की आजच्या दिवसाची कॅन्डल ही बुलिश असणार आहे, म्हणजे ग्रीन असणार आहे. ओके, ठीक आहे. मग आज कॅन्डल थेअरीनुसार बुलिश कॅन्डल कशी ओपन झाली पाहिजे, ह्या ठिकाणी ओपन होईल, त्याच्यानंतर एक फेक ब्रेकआउट दिला पाहिजे, ब्रेकडाऊन दिला पाहिजे आणि पुन्हा बुलिश साईड गेली पाहिजे आणि पुन्हा क्लोज झाली पाहिजे. म्हणजे इथे कॅन्डल मित्रांनो काय करणार आहे, ओपन इथे होणार आहे आणि ह्या प्रिव्हियस दिवसाची, प्रिव्हियस डेची लिक्विडिटी घेणार आहे. त्याच्यानंतर ओरिजिनल मुवमेंट बुलिशची येणार आहे आणि पुन्हा शांत होणार आहे. आता आपल्याला ज्या वेळेस ही कॅन्डल बुलिश आहे आजच्या दिवसाची हे समजेल, तेव्हा आपण काय करणार, ह्याची लिक्विडिटी घेतल्यानंतर पुन्हा ज्यावेळेस मार्केट इथे होईल, याचा अर्थ फेक ब्रेकडाऊन दिला, ब्रेकडाऊन नंतर इथे आपला सेटअप बनेल, कुठलाही बनेल, मग तो फिबोनाचीचा बनेल किंवा MWचा बनेल, कुठलाही बनेल, पण बनेल. आणि ही पूर्ण मित्रांनो कॅच करू शकतो आपण मुवमेंट बुलिशची. का तर माझा ॲनालिसिस होता आजची कॅन्डल बुलिश असणार आहे, ग्रीन असणार आहे. मग त्यानुसार कॅन्डल थेअरीनुसार मार्केट इथे ओपन झालं, एक फेक डाऊन साईडला मुवमेंट दिला, त्या मुवमेंटमध्ये प्रिव्हियस डेची लिक्विडिटी घेतली, आणि मार्केट इथून पुन्हा बुलिश मुवमेंटकडे गेलेलं आहे आणि ती पूर्ण बुलिश मुवमेंट मी कॅच करू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे कॅन्डल थेरीनुसार आपल्याला मार्केटचं Direction फाइंड आउट अगदी सोपी पद्धत आहे. ही CANDLE THEARY फक्त लक्षात ठेवायची. याच्यामध्ये काय केलं मी सांगतो तुम्हाला. प्रिव्हियस डेचा हायलो मार्क केला, त्याच्यानंतर 4 आवर्स किंवा 1 डे कॅन्डलच्या चार्टवर गेलो, तिथे ॲनालिसिस केलं की आजचा मार्केट कसं असू शकणार आहे, बेरिश असणार आहे की बुलिश असणार आहे, हे तुम्हाला ॲनालिसिस करता आलं पाहिजे मात्र. आणि त्याच्यावर मी डिसाईड केलं जर का आजचे बुलिश मुवमेंट असेल त्याच्यानंतर हे कॅन्डल इथे ओपन होणार, हा फेक ब्रेकडाऊन गेला म्हणजे डायरेक्ट इथे आल्यानंतर पण आपल्याला ट्रेड नाही घ्यायचा. कधी घ्यायचा आहे? फेक ब्रेकडाऊन देऊन वरती आलं आहे मार्केट, वर आल्यानंतर इथे आपला सेटअप बनवेल, त्या सेटअपवर आपल्याला ट्रेड घ्यायचा. डायरेक्ट इथे करायचं ना, मला बुलिश माहिती आहे आजची कॅन्डल, डायरेक्ट मी इथे लोला घेतो आणि मी एवढं, असं नाही. आपलं जायचं आहे ते सगळं सिस्टमॅटिक लॉजिकनुसार. ओपन, फेक ब्रेकडाऊन, इथे सेटअप बनवला, चलो बुलिश. अशा प्रकारे आपल्याला मार्केटचं Direction फाइंड करून आपल्याला ट्रेड एक्झिक्यूट, आता ट्रेड एक्झिक्यूट करण्यासाठी आपले सेटअप आहेतच. तुम्हाला आपण जे शेअर केलेले सेटअप ते सेटअप आहेतच कशासाठी? ट्रेड घेण्यासाठी. डायरेक्ट काही ट्रेड आपण घेऊ शकत नाही, मग त्या सेटअप बनेल तेव्हा आपण ट्रेड घ्यायचं आहे. म्हणजे पहिलं काय केलं आपण, Direction फाइंड आउट केलं आणि कॅन्डल थेअरीनुसार ते प्ले केलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला Direction ओळखण्यासाठी कॅन्डल थेअरीचा उपयोग करता येईल. जर का याच्यामध्ये कन्फ्युजन असेल तर मला नक्की कमेंट करून विचारा किंवा टेलिग्रामला तुम्ही मेसेज करून विचारा, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल. अशा प्रकारे तुम्ही फाइंड आउट करू शकता आणि चांगल्या प्रकारचे मुवमेंट तुम्ही कॅच करू शकता. मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून जर तुम्हाला काही वेगळं शिकायला मिळालं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करायचं आहे, प्लस इन्स्टालासुद्धा फॉलो करायचं आहे आणि टेलिग्राम, हे सगळे प्लॅटफॉर्म आपल्याला फ्रीमध्ये आहेत, काही एक रुपया लागत नाही. त्यामुळं जर का आपल्याला फॉरेक्स ट्रेडिंग शिकायचं असेल स्टेप बाय स्टेप तर हे जे फ्री प्लॅटफॉर्म आहेत ते फॉलो करायला मित्रांनो काहीही हरकत नाही. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन लॉजिकसह आणि नवीन कन्सेप्टसह. तोपर्यंत नमस्कार.